खर्डा येथील ग्रामदैवत असणारे कानिफनाथ यात्रेसाठी मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांनी गर्दी केली होती. यात्रेसाठी मुंबई, पुणे व पूर्ण महाराष्ट्रातून खर्डा गावातील ग्रामदैवत असणाऱ्या कानिफनाथ यात्रेसाठी येत असतात. यावर्षी यात्रेमध्ये हेलिकॉप्टरची हवाई सफारी करण्यात आली होती व हेलिकॉप्टरमध्ये बसण्यासाठी लहान मोठ्यांनी गर्दी केली होती. हेलिकॉप्टरमधून खर्डा परिसरातील देवस्थान, खर्डा शहरातील बारा ज्योतिर्लिंगांचं दर्शन यावेळेस घडवण्यात आलं. हेलिकॉप्टर सफारीचं आयोजन संजय पेडगावकर यांनी केलं होतं. तसेच यात्रेत पोलीस प्रशासनाने योग्य बंदोबस्त केला होता. याचसोबत खर्डा ग्रामपंचायतीतर्फे ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची व लाईटची व्यवस्था करण्यात आली होती. सवलतीसाठी निवारा सुद्धा करण्यात आला होता व डॉक्टर लाड यांनी ॲम्ब्युलन्सची मोफत सेवा दिली होती.
आपल्या खर्डामध्ये प्रथमच हेलिकॉप्टरची हवाई सफर करून आलेले आत्ताच आमचे आप्पा यांना आम्ही विचारलं की तुम्हाला कसं वाटलं?
एकदम छान वाटलं. ग्रामीण एरिया हेलिकॉप्टर हे नवीन कुतूहल असतं. आपण सिटीला जातो पण सिटीला हेलिकॉप्टरचं कोण सफारी करीत नाही. ग्रामीण एरियात जत्राच्या निमित्तानं ओंकार फाउंडेशनच्या माध्यमातून हवाई सफारी ठेवली, याचा लोकांनी आनंद घ्यावा आणि व्यवस्थित सगळं आनंद वाटला. सगळं गाव बघायला मिळालं.
नगरीतील कानिफनाथ यात्रेनिमित्त जे आयोजन करण्यात आले हॅलिपॅड राईड, हे आधी आनंददायी गोष्ट आहे आणि सर्वसामान्याला सुद्धा एकदम आनंद देणारी गोष्ट आहे.
नमस्कार, मी रंजना बोलते. आमचे संजय पेडगावकर जावई आमचे, त्यांनी हेलिपॅडची सोय केल्यामुळं आमची मनाची इच्छा पूर्ण झाली. नगरवरून आलो होतो आम्ही. आमची इच्छा पूर्ण झाल्याबद्दल त्यांचे
खूप छान वाटलं, कारण की खर्ड्याच्या भोवतीचे जेवढे प्र प्रेक्षणीय स्थळ आहे ते सगळे दिसले. यात्रा दिसली, सीताराम गड दिसलं, स्वराज्य ध्वज दिसला.
maharashtra T V twenty फोरसाठी धनसिंग साळुंखेंची रिपोर्ट, खर्डा.